लाखांदूर परिसरासह संपूर्ण जिल्ह्यात भंडारा व लाखांदूर क्षेत्रात बरसलेल्या पावसाने बळीराजा सुखावला आहे. बहुसंख्य शेतकरी निसर्गाच्या पावसावर आपली शेती करीत आहेत. परिसरात सिंचनाची व वॉटर पंप मोटारची सुविधा असलेल्या शेतकऱ्यांनी रोवणीला उत्साहात सुरुवात केली आहे. यात भात पिकासाठी ओळखल्या जाणाऱ्या भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर परिसरात शेतकऱ्यांनी रोवणीच्या कामाचा शुभारंभ केलाय. काही शेतकऱ्यांच्या शेतात सिंचनाची सुविधा उपलब्ध आहे. यामुळे गावातील महिला व पुरुष मजुरांच्या हाताला काम मिळाले आहे. महिला मजुरांची मजुरी 250 ते 300 रुपये असून पुरुषांची मजुरी 400 ते 500 रुपये आहे. शेतात हिरवेगार पन्हे बहरले आहेत. पन्ह्यांची वाढ जोमाने झाल्याने धान रोवणीचा प्रारंभ करण्यास शिवारात लगबग वाढली आहे. शेतशिवार शेतकरी व मजुरांनी फुललेले दिसत आहेत. मजुरांची चहलपहल वाढली आहे. रोवणी योग्य दमदार पाऊस झाल्यावर कोरडवाहू क्षेत्रातील रोवणीच्या कामाला गती येईल. आता मजूर वर्गाला जवळपास 1 ते 1.5 महिना रोजगार ग्रामीण भागात उपलब्ध होणार आहे. मात्र आणखी जोरदार पावसाची शेतकरी वर्गांकडून अपेक्षा केली जात आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी साजन बोकडे, लाखांदूर तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.